आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi.
उल्हासनगरात ड्रेनेजसाठी खोदलेल्या खड्ड्यात कोसळून वृद्ध नागरिक जखमी झाल्याची घटना घडली. कॅम्प नंबर चार मधील सेक्शन अठ्ठावीस मध्ये ही घटना घडली. भाटिया नावाचे वृद्ध इसम पहाटे चार वाजता सत्संगला जाण्यासाठी पायी निघाले होते. यावेळी रस्त्यात ड्रेनेजसाठी खोदलेल्या खड्ड्यात ते कोसळले. यावेळी त्यांना उठता येत नसल्याने त्यांनी आवाज देण्यास सुरुवात केली. त्यांचा आवाज ऐकून स्थानिकांनी तिथे धाव घेत भाटिया यांना बाहेर काढले. यावेळी त्यांच्या चेहऱ्याला आणि डोक्याला दुखापत झाल्याचं समोर आलं. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून ड्रेनेजसाठी खोदलेल्या खड्ड्यांमुळे वारंवार होत असलेल्या अपघातांमुळे नागरिक संताप व्यक्त करत आहे.
आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi.
आपल्या avd news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी avd news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.